Bhamragadh परिसरामध्ये पोलीस स्टेशन भामरागड येथील पोलीस पथक सी आर पी एफ सदतीस बटालियन कंपनीचे जवान माओवादी विरोधी अभियान राबवित असताना इंटसेल प्रणहित येथील अधिकारी व अंमलदार यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक संशयित इसम भामरागड परिसरात सुरक्षा दल इथे आणले असता चौकशीअंती सदर इसम हा कट्टर नक्षल समर्थक असून सैनू उर्फ सन्नू अमलू मट्टामी वय वर्ष अडतीस, राहते पोयारकोठी, तालुका भामरागड, जिल्हा गडचिरोली असल्याचे उघड झाले. अधिक चौकशी दरम्यान समोर आले की सदर इसमाचा पोलिसांच्या अभिलेखावरील विध्वंसक कराव्यास व गुन्ह्यांमध्ये सक्रिय सहभाग असल्याची शक्यता असून घातपात घडवून आणण्याचे उद्देशाने तो भामरागड परिसर येथे दाखल झाला होता. सैनू उर्फ सन्नू अमलू मट्टामी याचा सत्तावीस ऑगस्टला पोलीस स्टेशन कोठी हद्दीत मौजा कोरपिशी फुलनाथ जंगल परिसरात पोलीस व माओवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीमध्ये सक्रिय सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आहे. या अनुषंगाने पोलीस स्टेशन कोठी येथे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. न्यूज एक्सप्रेससाठी गडचिरोलीवरून हरेंद्र मडावी यांची बातमी.